मी तर काही चूक केलेली नाहीये. तिनेच सर्व वाया घालवलंय. आम्ही ते विकून त्याचे पैसे गरिबांना दिले असते. मला फक्त मदत करायची होती. यात माझी चूक काय आहे? एवढे महाग तेल पायावर ओतून वाया घालवण्यापेक्षा ते विकणे उत्तम होते. माझी काहीही चूक नाहीये. येशू,
तो म्हणतोय की तो नाझरेत मधून आलेला संदेष्टा आहे. हं. त्याला ठाऊक नाही का की दररोज सर्व नियम पाळणे किती अवघड आहे ते? हा, तो लोकांना भडकवून सर्व काही नष्ट करीत आहे.
मी तर ऐकले आहे तो चमत्कार करतो.
काय मूर्खपणा आहे! तो माणूस लोकांना फसवण्यासाठी हे सर्व काही शैतानाच्या शक्तीने करत आहे.
त्याला पकडण्यासाठी आपल्याकडे काही कारण असायला.
काही अनुयायी त्याला यहुद्यांचा राजा म्हणण्याची हिंमत करताय.
आपण अजून असे काही न करता उभे राहू शकत नाही. तो नियमशास्त्राला मुळासकट उपटून टाकेल.
कोण आहे ते?
पकडा त्याला. तू कोण आहेस? बोल.
माझं नाव यहुदा आहे. मी त्रास देण्यासाठी नाही आलोय. मी येशूचा शिष्य आहे.
येशूचा शिष्य आहेस तू.
इतक्या वेळ तो आपल्यावर हेरगिरी करत असणार.
नाही, मी काहीच नाही ऐकलं.
या येशूच्या हेराला एकदाचे मारून टाका.
नाही नाही नाही, मला सोडा, मला सोडा. मला माहिती आहे येशू कुठे.
थांबा,
मी तुम्हाला त्याच्याकडे घेऊन जाऊ शकतो.
त्याला आमच्याकडे घेऊन ये आज रात्री. जे तू बोलतोयस ते जर खरं असेल तर आम्ही तुला जिवंत सोडू, पण जर तू खोटं बोलत असशील तर तुझ्या वल्हाटनाच्या दिवशी मरशील.
निश्चित, निश्चितच आज रात्री.
येशू.
हो. बंधूंनो, ह्या वलांडनाबद्दल काहीतरी विशेष आहे.
होय.